माघवारी दोन हजार पंचवीससाठी आज संध्याकाळ आज रात्रीपासून म्हणजे पाच तारखेला रात्री बारा वाजल्यापासून वाहतूक वळवण्यात चे आदेश झालेले आहेत. त्या अनुषंगाने वाहतूक वळ जड वाहतूक वळवण्यात येईल. तसेच जे शहराच्या जवळ आणि शहरांतर्गत काही रस्ते आहेत ते काढलेल्या आदेशाप्रमाणे तिथं बॅरिकेडिंग लावून रस्ते ची वाहतूक आहे ती वळवण्यात वळवण्यात येईल. माघवारी दोन हजार पंचवीससाठी एक दोन डी वाय एस पी, तेरा पी I, एकाहत्तर A P I P S I, आठशे अंमलदार आणि सहाशे होमगार्ड तसेच बी डी एसची दोन पथके, एक आर सी पी अशी तैनात करण्यात येणार आहेत. सदर माघवारीच्या बंदोबस्तासाठी एकूण पंधरा निर्धारित पार्किंगची ठिकाणं आहेत, तिथे भाविक आपली वाहने पार्क करू शकतात. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने तेरा वॉच टॉवर आहेत, तिथे बंदोबस्त लावून गर्दीवर लक्ष ठेवण्याचे काम करण्यात येईल. नेहमीप्रमाणे माऊली स्क्वॉड जे आहे, जे खाजगी वेशात चोऱ्यांना प्रतिबंध करण्यासाठी ते देखील यावेळी कार्यरत राहणार आहे. सी सी टी व्ही नगर परिषदकडून जे लावण्यात आलेले एकशे साठ आणि मंदिर समितीचे शंभर असे जवळपास दोनशे साठ सी सी टी व्ही कॅमेरे ची नजर सदर परिसरामध्ये राहणार आहे.